नमस्कार मित्रांनो, वास्तुविजन या प्रॉपर्टीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे डोंबिवलीमध्ये लक्झरियस आणि 5 स्टार प्रॉपर्टी. आपण पाहू शकता मित्रांनो, प्रॉपर्टीचा फुल स्विंगमध्ये काम चालू आहे. मित्रांनो, याच प्रॉपर्टीच्या 1 मिनिटाच्या अंतरावरच मेट्रो स्टेशन येतोय आणि बाजूलाच लोधा प्रीमियर आहे. आपल्या राईट साईडलाच आपण पाहताय समोरचं रुनवाल गार्डन सुद्धा आहे. आपण पाहता I love Dombivli. मित्रांनो, ही आहे प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी, जे की 5 स्टार प्रॉपर्टी आहे. आपण वळूयात आपल्या बिल्डिंगकडे. मित्रांनो, G+35 स्टोरीचा टॉवर आहे. 26 परत स्टोरी परत काम गेलेलं आहे, आपण पाहू शकता. आपण पाहताय ती दुबई लाईफस्टाईलवर असलेली थीम बेस्ड प्रॉपर्टी आहे. समोरच आपण पाहताय ही आहे 5 एकरची पोडियम, लक्झरियस ॲम्युनिटीज असणार आहेत पोडियमवर. आणि जे खाली आपण पाहताय ती G+3 high street shopping असणार आहे, जे की लक्झरियस ब्रँड असणार आहेत यामध्ये. मित्रांनो, आपण पाहताय 2 BHK. यामध्ये आपण 2 BHK 2 BHK सुद्धा जोडी बनवू शकतो, 1 BHK 1 BHK जोडी बनवू शकतो. आपण पाहू शकता लिव्हिंग रूम 2 BHKचा सुंदर असा लिव्हिंग रूम आहे, ॲज it is मिळणार आहे मित्रांनो. समोर आहे व्हिडिओ डोअर, टाईल्स सुद्धा ह्याच मिळणार आहेत आपल्याला. लिव्हिंग रूमचा एरिया आहे 18 बाय 11, हाईट असणार आहे 10 फीटची. राईट साईडला आपण वॉलपेपर बघताय, तो वॉलपेपर आपल्याला मिळणार आहे. आपण वळूयात किचनकडे. किचनची साईज आहे 9 बाय 7. समोरच आहे ड्राय बाल्कनी. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला डुएल प्लॅटफॉर्म मिळणार आहे, फुल टाईल्स वॉल मिळणार आहे. समोर आहे चिमणी आणि शेगडी सुद्धा आपल्याला मिळणार आहे. वॉटर प्युरिफायसाठी तुम्हाला मिळणार आहे. गरम पाण्यासाठी गिझर सुद्धा आपल्याला मिळणार आहे. समोरच आहे ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनी पण 3 फीटची आहे. यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. यामधून आपण व्ह्यू पाहू शकता. पुन्हा एकदा आपण किचन पाहू शकता, डुएल प्लॅटफॉर्म.
आपण पुन्हा एकदा आपण लिव्हिंग रूम पाहू शकता. आपण वळूयात कॉमन वॉशरूमकडे. कॉमन टॉयलेट 8 बाय 5चा कॉमन टॉयलेट आहे. जॅगवार फिटिंग असणार आहे. राईट साईडलाच आपण पाहू शकता, ॲज it is असंच मिळणार आहे आणि राईट साईडला ड्राय बाल्कनी सुद्धा आहे. आपण पाहूयात फर्स्ट बेडरूम. बेडरूमची साईज आहे मित्रांनो 10 बाय 12. आपण जाऊयात सेकंड बेडरूमकडे, जो की मास्टर बेडरूम आहे. ॲज it is तुम्हाला वुडन फ्लोरिंग मिळणार आहे. समोरच आहे वॉलपेपर. वॉलपेपर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. समोरच आहे बाल्कनी. बाल्कनीची साईज आहे 5 फीटची. यामधून तुम्ही आपल्या घरातून व्ह्यू पाहू शकता. ॲज it is असंच व्ह्यू मिळणार आहे. समोर आहे आपलं मेट्रो स्टेशन. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि प्रोजेक्टला जर व्हिजिट करायचे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉलसुद्धा करा. व्हिजिटसाठी पिकअप ड्रॉप अवेलेबल आहे फ्रीमध्ये. आपण पाहताय टॉयलेट, मास्टर बेडरूमचं टॉयलेट आहे. टॉयलेटमध्ये तुम्हाला ॲज it is असंच टॉयलेट मिळणार आहे आणि हे आहे आपलं शॉवर पॅनल, असंच मिळणार आहे आपल्याला. टॉयलेटची साईज आहे 8 बाय 5. मित्रांनो, 2 BHKचा कार्पेट आहे 609, 69 लॅक्स याची प्राईज असणार आहे.